यस. आप कौन से लैंग्वेज में कंफर्ट हो? हिंदी, इंग्लिश, मराठी?
हिंदी हिंदी मराठी दोन.
दोनों लैंग्वेज में आप कंफर्ट हो, ठीक है. आप आपके बारे में क्या बताना चाहते हो?
माझं नाव स Sarvesh सरोज आहे. मी कॅम्प्युटर डिप्लोमा मास्टर करतो.
और आप कौन से जॉब करना चाहते हो?
जॉब नाही करत सर, बिझनेस.
बिजनेस करना चाहते हो, मतलब आप ये बिजनेस अपॉर्चुनिटी के लिए आए हो यहाँ पे.
हां.
ओके, ठीक है. बिजनेस अगर आप करना चाहते हो तो बिजनेस जैसे आपके अंदर कौन सा स्किल है?
स्किल
हम्म मतलब बिजनेस अगर आप करना चाहते हो तो बिजनेस के लिए कोई टूल्स लगते हैं, कोई नॉलेज लगता है, कोई आपके अंदर कौशल्य होना चाहिए, स्किल होना चाहिए. ऐसा कौन सा स्किल है आपके अंदर?
स्किल सर आता
मराठीमध्ये चालेल? ठीक आहे, मराठीत बोला.
स्किल आहे सर माझ्या.
कोणतं स्किल आहे दाखवा ना, बोला ना. कोणतं स्किल आहे तुमच्यामध्ये?
कॅम्प्युटर.
ओके, कम्प्युटरचं. अजून कोणतं आहे?
अजून मशिनिंगचं sir.
Okay, yes. तर मग कोणता बिझनेस करू इच्छित आहे तुम्ही?
C N C V N C.
C N C V N C business करू इच्छित आहे. ओके, मग आता C N C V N C साठी जर काम करायचं असेल तर तुम्हाला प्रोग्रामिंग आलं पाहिजे, ॲटोकॅड्स आलं पाहिजे, ड्रॉइंग्स आलं पाहिजे, आर्किटेक्चर ड्रॉइंग्स आल्या पाहिजेत, बरोबर.
हो सर. हो.
सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, ई एन टी सी असेल, बरोबर. हे सगळे तुम्हाला थ्री डी टू डी लेवलच्या ड्रॉइंग्स वगैरे आल्या पाहिजेत.
नव्वद टक्के सर माहिती आहे.
नव्वद टक्के तुम्हाला याच्याबद्दल माहिती आहे.
माहिती आहे, फक्त बनवता येत नाही.
बरं, काय काय त्याबद्दल सांगता येईल का तुम्हाला?
हो
हां, सांगू शकता?
सर. प्रोग्राम नाही, प्रोग्राममध्ये पेंट राईड आणि ते मशिनिंग, अजून ते प्रोग्रामिंग ते एम आहे ते माहिती आहे सर.
अजून काय माहिती आहे?
प्रोग्रामिंगबद्दल माहिती आहे सर, फक्त बनवता येत नाही एवढं.
तुम्हाला अजून काय सांगता येईल? तुमच्याबद्दल अजून काय सांगता येईल का? तुमचं शिक्षण काय झालंय? तुम्ही कुठून येत आहात?
माझ्याबद्दल मी दहावी पास झालेलो आहे, आता अकरावीला आहे.
हं, हं.
मी विळदून इथं येतो आणि माझं कॉलेज गावाकडे दिलेलं आहे.
हं, हं. बरं.
मी इथं कॅम्प्युटर कोर्स स्किल घेण्यासाठी, म्हणजे मला C N C V M सीमध्ये अडचण नाही येण्यासाठी म्हणून मी कॅम्प्युटर कोर्स लावला आहे.
ओके. बरं. मग जर बिझनेस करताना मग तुम्हाला जसं सांगितलं तुम्ही C N C V M सीचा बिझनेस करायचा आहे, तर हा बिझनेस करताना मग तुमच्यामधलं जे काही समजा जे हे नॉलेज तुम्हाला डेव्हलप करायचं असेल तर मग तुम्हाला प्रोग्रामिंग्स वगैरे हे आलं पाहिजे, बरोबर ना?
हो.
तर यासाठी तुम्हाला करणं गरजेचं आहे निश्चित. सो thank you, तुम्ही आलात, तुमचा इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल. अ, अजून तुम्हाला इम्प्रुव्हमेंटची गरज आहे तर निश्चित thank you very much. Yes,
Thank you.
हे राहू द्या तुमच्याकडे. चहा.